नमस्कार मित्रांनो, आज आपण आपला लॅपटॉप मोबाईलच्या साहाय्याने इंटरॅक्टिव्ह कसा करायचा याचं ट्युटोरियल पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या लॅपटॉपमध्ये <clears throat> smooth board air हे ॲप हवं आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण आपला लॅपटॉप इंटरॅक्टिव्ह करू शकतो. सुरुवातीला आपला मोबाईल हॉटस्पॉटने कनेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी मी हॉटस्पॉटने मोबाईल कनेक्ट केलेला आहे. नंतर आपल्या स्क्रीनवर एक IP address दिसेल, तो IP address आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये टाकायचा आहे. ओके, नंतर मला पिन नंबर, आता ह्या ठिकाणी हा पिन नंबर आहे. ओके, आता हा पिन नंबर मी या ठिकाणी टाकतो आहे 1491. ओके ओके, अशा प्रकारे आपल्या लॅपटॉपची विंडो आपल्या मोबाईल आलेली आहे. आणि आता त्याच्या सहाय्याने आपण आता याला इंटरॅक्टिव्ह करायचं आहे. आता मी माऊस घेतो या ठिकाणी. ओके, आणि ही विंडो क्लोज करतो. Okay, smooth board air. Okay, आता ह्याला इंटरॅक्टिव्ह कसं करायचं यासाठी आपण एक टेक्स्ट बुक घेऊया. Okay, text book first Marathi. Okay, आता ह्या ठिकाणी आपलं टेक्स्टबुक ओपन झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण जोड्या लावूया. या ठिकाणी पेन घेतो, पेनची साईज बिग साईज घेतोय आणि या ठिकाणी कलर. ओके, फुगा, या ठिकाणी फुगा. ओके, या ठिकाणी बाहुलीला बाहुली तोडूया आपण. Okay, nice. यानंतर विमान, विमान. ओके, अशा प्रकारे आपण इंटरॅक्टिव्ह करू शकतो. आता या ठिकाणी आपण अंक घेऊया. अंक कसे लिहायचे इंटरॅक्टिव्ह बोर्डप्रमाणे. ओके, साईज छोटी करतो मी, कलर एक, अशा प्रकारे. सॉरी, नंतर त्या ठिकाणी आपण बेरीज करूया, बिग साईज. ओके, Thank you for watching this video.